सबस्क्राईब करा मंजुषा भालेराव चॅनलला आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा नवीन नवीन रेसिपी सगळ्यात पहिले पाहण्यासाठी.
तोंडात विरघळेल अशी आपण गुळपोळी करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीची आहे, जे आपण पहिल्यांदा करत असतील त्यांनासुद्धा जमेल अशी सोपी पद्धत आपण करणार आहोत. नमस्कार, मंजुषा किचनमध्ये आपले स्वागत आहे. मग भोगी किंवा संक्रांत तेव्हाच आपण गुळपोळी करायची का? तर नाही, थंडी थंडीत पावसाळ्यात केव्हाही आपण ही गुळपोळी करू शकतो. आपण आता आधी पहिल्यांदा गुळपोळीचे सारण बघणार आहोत की आपल्याला काय काय लागणार आहे असं म्हणून. चला तर आपण आता बघूया काय लागणार आहे आपल्याला. तर त्यासाठी आपण एक कप खोबरं घेतलं आहे, त्याचा मी किस केलेला आहे, तीळ घेतलेली आहे आणि वेलची पावडर, जायफळ आणि सुंठ पावडर ही आपण घेतलेली आहे आणि एक चमचा ही खसखस घेतलेली आहे आणि हे दोन चमचे आपण बेसन पीठ घेतलेले आहे. गूळ हा मी एक वाटी घेतला होता, त्याला बारीक केल्यानंतर तो असा कमी झालेला आहे आणि आपल्याला थोडं तूपही लागणार आहे. गुळपोळीसाठी सारण काय लागणार आहे आपण ते तर बघितलेलंच आहे. त्यासाठी आपल्याला बघा तीळ ही दोन प्रकारची असते, एक पांढरं शुभ्र असते आणि एक थोडी अशी मळकट असते, ती बाजारात उपलब्ध असते ती तीळ. तर ती तीळ आपण मी घेतलेली, ती गावरान तीळ आहे, तर आपण ती तीळ घेत कुठलीही तीळ घेतली तरी चालणार आहे. चला तर आपण आता हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे, तर आपण ते भाजणार आहोत. चला तर आपण आता पॅन ठेवलेला आहे. आधी आपल्याला खोबऱ्याचा किस हा भाजायचा आहे, मंद आचेवरच भाजायचा आहे आपल्याला खोबऱ्याचा किस. सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला खोबऱ्याचा किस हा भाजायचा आहे. बघा सोनेरी कलर हा झालेला आहे. आता आपल्याला हे खोबरं काढून घ्यायचं आहे, जास्त काळं करायचं नाही आहे. आपल्याला आता तीळ भाजून घ्यायची आहे, पण आपल्याला मंद आचेवरच भाजायची आहे. तीळ जेव्हा भाजली जाते तेव्हा ती अशी फुगते आणि तिचा तळतळ असा आवाज येतो, तोपर्यंत आपल्याला ती भाजायची आहे. तीळ आपली छान भाजली जाते. तिचा आता आवाज यायला लागला तर तीळ आपली ही भाजली गेलेली आहे. तिचा कलर बदलेल अशी भाजायची आहे आपल्याला. बघ छान भाजली गेली. आता आपण यालाही काढून घेणार आहोत. तशीच आपल्याला खसखसे भाजायची आहे. बघा खसखसे आपली भाजली गेलेली आहे, तिलाही आता आपण काढून घेऊ. तिचाही थोडा कलर बदलला आहे.
आता आपल्याला बेसन पीठ भाजायचं आहे. ते आधी कोरडं भाजून घ्यायचं आहे थोडंसं, नंतर आपण त्यात तूप घालणार आहोत. हे सोनेरी कलर होईपर्यंत थोडं भाजायचं आहे आपल्याला मंद आचेवरच खरपूस. बेसन पीठ आपल्याला याच्यासाठी टाकायचं आहे की गुळामुळे पोळी ही फुटते आणि तो गूळ बाहेर येतो, पण बेसन घातल्यानंतर काय होतं, थोडं गूळ बाहेर येण्याचं कमी होतं, म्हणून आपल्याला थोडं बेसन घालायचं आहे त्याच्यात. मग आपलं पीठ हे थोडंसं लालसर झालेलं आहे. आता आपल्याला याच्यात तूप टाकायचं आहे. तर तूप जसं आपण लाडूसाठी भाजतो बेसन, तसं आपल्याला हे बेसन तसं तूप टाकायचं आहे आपल्याला तेवढं, आणि तसं ते भाजून घ्यायचं आहे परत खरपूस होईपर्यंत. मग आता आपण हा गॅस बंद करून दिलेला आहे. बेसन हे छान मस्त भाजलं गेलेलं आहे. मग आपलं हे सारण गार झालेलं आहे. आता गार झालं ते आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. थोडंसं बारीक करून घेऊ आपण हे सारण, आणि मग याच्यात नंतर ते बेसन, भाजलेलं बेसन आणि गूळ घालणार आहोत आपण. आता मी पहिले आधी बारीक करून घेते. बघा आपली आता ही वेलची पावडर आहे, जायफळ पावडर आणि सुंठ पावडर ही आपण याच्यात मिक्स करणार आहोत आणि त्याच्यात अजून गूळही टाकणार आहोत. आधी आपण हे मिक्स करून घेऊ आणि मग आता गूळ गूळ टाकू त्याच्यात. हा गूळ आपण बारीक चिरलेला आहे, याला मी आता मिक्स करून घेते. आणि आपलं बेसन हे गार झालेलं आहे, तेही आपण याच्यात टाकणार आहेत आता. आता आपण सगळे एकजीव करून घेऊ. बघा आपलं सारण हे मिक्स झालेलं आहे. आता आपण गुळपोळी करण्यासाठी गव्हाचं पीठ भिजणार आहोत. ते कसं करणार आहोत ते आता आपण बघणार आहोत. आणि हे सारण आपण डब्यात भरून ठेवलं तर तुम्ही कधीही करू शकतात गुळपोळी. चला आपण एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यात आपल्याला आपली पोळी खुसखुशीत येण्यासाठी दोन चमचे आपले साधे साधा साधे असे असं हे चमचे दोन घेतलेले बेसन पीठ. आणि याच्यात आपल्याला आता मोहन टाकायचं आहे.
चांगलं कडकडीत करून टाकायचं आहे. थोडं मीठही घालायचं आहे. तर बघा मी एवढा अर्धा अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आणि कडकडीत तेल घ्या किंवा तूप घ्या, काहीही घ्या, आणि ते आपल्याला याच्यात टाकायचं आहे गरम. हे मिक्स करून घेऊ आधी आपण बेसन. मी तूप घेतलेलं आहे, आपण तेलही घेतलं तरी चालणार आहे. हे गरम आहे, गरम असल्यामुळे चमच्याने करायचं आहे आपल्याला थोडं, नंतर मग आपण हाताने मिक्स करणार आहोत. आपलं मोहन छान लागलेलं आहे, मस्त लागलेलं आहे मोहन. हे असं गोळा होतो तयार, मोहन छान झालेलं आहे. आता आपल्याला याला भिजून घ्यायचं आहे. आपण पोळीला कणिक मळतो तसंच भिजून घ्यायचं आहे, जास्त घट्ट भिजायचं नाही आहे. जास्त घट्ट भिजलं तर पोळी आपली फुटेल आणि त्यातून गूळ हा बाहेर येईल. म्हणून आपण चपाती करतो तसंच पीठ आपल्याला हे भिजायचं आहे. बघा पीठ आपलं हे भिजले गेले, थोडं तेल लावून ठेवू आपण याला. आता याला आपण आहे ना थोडंसं पाच मिनटं झाकून ठेवू. पाच मिनटं हे आपले झालेले आहेत. परत त्याच्यावर थोडंसं आपण तेल लावणार आहोत. त्याला अजून परत आपण आता मऊ करून घेऊ. पीठ आपलं छान मुरून गेलं आहे आता. आता आपल्याला पोळी लाटायची आहे. मग आपण पोळीपेक्षा छोटे गोळे घेणार आहोत. असं आपण छोटा गोळा घेणार. आता आपण आता याला लाटून घेऊ. बघा आता आपण याची गोलवाटी करून घेऊ. गोलवाटी झाली. आता याच्यात आपण सारण भरू आणि आता याला आपण मस्त सील पॅक करणार आहोत की गूळ हा बाहेर यायला नको. आपण मोदक करतो तसं हे आपल्याला पारी भरायची आहे.
बरोबर झालं. आता याला तिरकस करून असं दाबून घ्यायचं आणि गोळा हा असा दाबून घ्यायचा. आता आपल्याला तीळ घ्यायची आहे. ही तीळ याच्यामध्ये आपल्याला बुडवायची अशी. आता बघा तीळ याला चिटकलेली आहे आणि आता आपल्याला पिठाने पिठात बुडवायचं आहे गोळा. हे बघा पिठात बुडवायचं आहे आणि त्याला लाटून घ्यायचं आहे. असं दाबून घ्यायचं थोडासा, म्हणजे तीळही दाबली जाईल, म्हणजे ती बाहेर निघणार नाही. काठ दाबून घ्यायची. आता आपल्याला ही लाटायची आहे. थोडं पीठ लावून घ्यायचं आणि हे तिळीची बाजू ही खाली ठेवायची आहे आणि वरून आपल्याला हे लाटायचं आहे. सारण हे आपलं सर्वीकडे लागलं पाहिजे, जायला पाहिजे, तसं आपल्याला हे लाटून घ्यायची पोळी. तवा मी गरम करायला ठेवलेला होता. तवा हा आपला गरम झालेला आहे. आपण आधी थोडंसं याच्यावर तूप घालू, म्हणजे आपली पोळी ही चिटकणार नाही. तूप घातल्यानंतर आपण जिकडनं लाटलेली पोळी वरून ती खालची बाजू घ्यायची पोळीची. हे बघा आपण वर लाटलेली ना ती ही खाली करायची बाजू. तूप जरा पसरून घ्यायचं थोडंसं. तवा तुम्ही कुठलाही घेतला तरी चालेल. आता गॅस थोडा मोठा करायचा आहे. थोडं बाजूने तूप टाकून घ्यायचं आहे आणि वरूनही तूप लावून घ्यायचं थोडंसं. बघा आपलं गूळसुद्धा बाहेर निघत नाही, निघाला तरी चालेल, छान लागतं तशी पोळी. पण पोळी बेसन पीठ घातल्यामुळे पोळी कशी आपली होणार आहे, खुसखुशीत होणार आहे, अगदी मस्त होणार आहे. बघा तिळे दिसते त्याच्यावर लागलेली. आता अजून परत थोडं तूप लावायचं वरून.
गॅस हा मध्यम करायचा. ती गुळपोळी खाताना मध्ये तूप घालायचं. तुम्हाला मी सांगेल तूप कसं घालायचं मध्ये, आणि मग पोळी खायची. तिला अशी फुगलेली असते तिथे इथे इथे होल पाडायचं. इथे होल पाडल्यानंतर याच्यात तूप टाकायचं आणि मग ती पोळी खायची. हे बघा, आपली पोळी ही झालेली आहे. बघा, आपला गुळही बाहेर आलेला नाही आहे. पोळी झालेली आहे आपली. आता तुम्हाला मी अजून ज्याला जमत नसेल अशी एक चाळी पोळी, त्याला मी दुसऱ्या पद्धतीने पोळी करून दाखवणार आहे. बघा, ज्याला एक चाळीची पोळी जमत नसेल त्याला मी दोन चाळीची पोळी बनवून दाखवणार आहे. तर हे छोटे छोटे गोळे घ्यायचे, मग त्याच्यासाठी अजून दोन गोळे घ्यायचे आणि त्या आधी लाटून घ्यायचे. आता आधी आपण लाटून घेऊया. सारण आपण हाताने भरायचं, असं पसरून घ्यायचं हाताने. आपण याच्यात बेसन टाकलं होतं ते चांगलं मऊ झालेलं आहे याच्यामध्ये बेसन, त्याचे गोळे वगैरे काहीच नाही बेसनाचे. आता या पारीला आपण याच्यावर याला थोडं पाणी लावून घेऊ. आपण जसं सांजोरीला पाणी लावून घेतो, इथे आजूबाजूला ते निघायला नको बुवा, चिटकून राहायला पाहिजे म्हणून आपण थोडंसं पाणी लावून घेणार आहोत. तर थोडं बोटाने असं पाणी लावून घ्यायचं या पारीला. मग ज्याला जमत नसेल त्याने अशी पोळी करावी, एक चाळी जमत नसेल त्याने. आता ही दुसरी पारी आपण लाटलेली ती त्याच्यावर ठेवायची आणि त्याची चिकटून घ्यायची आणि याला पण तिळीमध्ये असं बुडून घ्यायची. आता याला पीठ लावून घ्यायचं. ही बाजू खाली ठेवायची म्हणजे तीळ याला चिकटून जाईल. आपण आधी जशी पोळी शेकली होती तशीच पोळी आपल्याला शेकायची आहे. बघा, आपली पोळी छान भाजली गेलेली आहे, खरपूस झालेली पोळी. बघा, आपल्या पोळ्या ह्या तयार झालेल्या आहे. तुम्ही करून बघा अशी पोळी. बघा, अशी मऊ आणि अशी खुसखुशीत झाली. तुम्हाला जवळून दाखवते मी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला प्रेस करा. धन्यवाद.